नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवली पूर्वेला असलेले अयोध्या नगरी एक धार्मिक नगरी म्हणून मानली जाते. या प्रवेशद्वाराला श्रीराम मंदिराचे नाव देण्यात आले आहे. नगरीत कॉम्प्लेक्समध्ये जितक्या इमारती आहेत त्या सर्व इमारतींना रामायणातले राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न, मारुती अशा सर्व इतर नावाने आहेत. श्रीराम मंदिरातील श्रीराम नवमीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. माजी नगरसेवक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी रामाचे भव्य दिव्य मंदिर अयोध्येत उभारण्यात आले. त्यामुळे यावर्षी श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात आम्ही साजरी करत आहोत. श्रीराम मंदिर ते पूर्ण अयोध्या नगरीत रोषणाईने सजवण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात श्रीरामाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील भाविक नागरिकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. अयोध्याच्या नगरी सर्व परिसराला सजवण्यात आले. अयोध्येला श्रीराम मंदिर बांधले गेले व सर्वत्र राम श्रीराम जयघोष होत भक्तिमयाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भजनाच्या भक्तिमय वातावरणाने प्रसन्न झाले. तसेच सायंकाळी महाप्रसादाचे भंडाराचे आयोजन करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माजी नगरसेवक महेश पाटील यांनी श्रीराम मंदिरात पूजापाठ करून दर्शन घेत सर्वांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा दिल्या.
जवळजवळ पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या मंदिरात विराजमान झालेले आहेत. त्यामुळे ह्या रामनवमीचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. संपूर्ण देशामध्ये सर्व भारतवासियांमध्ये एक आनंदाचं असं वातावरण आहे. म्हणून अ, त्यानिमित्ताने यावर्षी सुद्धा आम्ही संपूर्ण अयोध्या नगरीला रोषणाई केलेली आहे. बघत असाल, संपूर्ण परिसरात अगदी झगमगलेला आहे आणि त्यानिमित्ताने सकाळपासनं भजनाचे कार्यक्रम सुरू आहेत. तसंच संध्याकाळी सात वाजल्यापासून भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. अ, या रामनवमीनिमित्त अ, भारतातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.